नमस्कार मंडळी, मिसळ रेसिपीचं नाव जरी ऐकलं की तोंडाला पाणी नक्की सुटतं. महाराष्ट्राची शान मिसळची रेसिपी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कोल्हापुरी मिसळ तुमच्यासोबत शेअर केली होती आणि त्या रेसिपीला तुम्ही सर्वांनी खूप खूप प्रेम दिलं आहे. आज मी तुम्हाला अशी मस्त तरीदार झणझणीत पुणेरी मिसळ कशी बनवायची ते सांगणार आहे. कोणताही स्पेशल वाटण न वापरता एक घरगुती मसाला वापरायचा आहे. पुण्यातला स्टॉलवर मिसळ कशी भेटते अगदी हुबेहूब तशीच मिसळ मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला मिसळ बनवण्यासाठी मोड आलेली मटकी पाहिजे. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे मिसळ बनवण्याची. कोणी वाटाणे वापरतात, कोणी मिश्र कडधान्य वापरतात, कोणी बिना मोड आलेले मटकी वापरतात. पण मी तुम्हाला मोड आलेली मटकी वापरून दाखवणार आहे. पुण्यामधल्या भरपूर स्टॉलवर मोड आलेल्या मटकीचीच मिसळ बनवली जाते. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच बनवली जातात. म्हणजे स्टॉलवर कोणतेच स्पेशल मसाले असं वापरत नाही. एकाच मसाला वापरतात, तो मसाला मी तुम्हाला पुढे दाखवेनच. पण मी तुम्हाला आज जी पद्धत दाखवणार आहे हुबेहूब पुण्यावरच्या स्टॉलसारखी ही पद्धत आहे. एका स्टॉलवर मी पुणेरी मिसळ खाल्लेली, त्या स्टॉलवर मी माहिती घेतली आणि तीच तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि ही मिसळची रेसिपी बनवताना तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागणार नाही. ही मटकी मी रेडीमेड आणलेली आहे. मोड आलेली मटकी आजकाल मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम ही मटकी आहे. तुम्हाला मटकी बनवायची असेल, म्हणजे तुम्हाला मिसळ बनवायची असेल तर एक दिवस आधी तुम्ही तयारी केली तरी चालेल किंवा मार्केटमधून आणली तरी चालेल. काय करायचं, अगोदर याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचं आहे. नंतर कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवलं की ह्याला मस्त अशी मोड येते. म्हणजे तुम्हाला उद्या मिसळ खायची असेल तर एक दिवस आधी ह्याची तयारी करावी लागेल. आणि ह्याचा वास सहसा सर्वांना जमत नाही, तर ह्या मटकीला चांगल्या प्रकारे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याचा उग्र वास निघून जातो, मगच ह्या मटकीचा आपल्याला वापर करायचा आहे. चला तर मंडळी, पुढच्या तयारीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे मिसळ बनवण्यासाठी कुकरचा वापर नाही करायचा आहे. इथे मोठीशी कढाई घ्यायची आहे. तुम्ही वाटलं तर कुकर वापरू शकता. आणि ह्या मोठ्याशा कढाईमध्ये आपल्याला दोन ते तीन पळ्या तेल वापरायचं आहे. मिसळ आहे तर तेल जास्त लागणारच. तुम्ही तेल अर्ध आणि बटर अर्ध वापरला तरी चालेल. तीनशे साडेतीनशे ग्राम मटकीसाठी दोन ते तीन पळ्या तेल पुरेसं आहे. आता तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे तडकायला लागले की इथे आपल्याला आलं लसणाची पेस्ट नाही वापरायची आहे. आलं लसूण आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक लहान तुकडा आल्याचा वापरायचा आहे. थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. आणि या सर्व जिन्नसांना काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आलं लसूण ठेचून घेतलेलं थोडंसं लाल व्हायला पाहिजे, म्हणजे अडीच ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद आचर करून याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरला तर चव चांगली येणार नाही, म्हणून तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे आलं लसूण तुम्हाला ठेचून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. ह्याला मॅश करून घेतल्यावर चव चांगली येते मिसळची.
दोन मिनिटापर्यंत असा मस्त सुवास दरवळेपर्यंत ह्याला परतून घेतलं की लसणाचा एकदम कच्चेपणा निघून जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदे किती टाकायचे? दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण वापरत नाही, त्यामुळे आपल्याला कांदे किंवा काही जिन्नस आपल्याला बारीकच कापून घ्यायचा आहे. त्याच्यामुळेच मिसळची चव एकदम अप्रतिम येते. किंवा तुम्ही कांद्याला किसून घेतला तरी चालेल, पण कांद्याला बारीक कापून घेणं फारच गरजेचं आहे. आणि बाकीचे जिन्नस सुद्धा आपल्याला बारीकच कापून घ्यायचा आहे. आणि कांद्याला आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे गुलाबी रंगावर. तर मंडळी आपण पाहू शकता एकदम असं दाणेदार स्ट्रक्चर यायला पाहिजे कांद्याचा. थोडासा वेळ लागेल, तुम्ही कुकर नाही वापरला तर परफेक्ट तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल, रस्त्यावरच्या स्टॉलवरच्या सारखं चव पाहिजे तर थोडासा वेळ लागेल. आणि माझी पद्धत पूर्ण पाहिल्यानंतर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि कांदा मस्त असा दाणेदार स्ट्रक्चर होईपर्यंत याला परतून घेतलेला आहे अडीच ते तीन मिनिटापर्यंत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटर वापरायचे आहेत. टमाटर ही आपल्याला कांद्या इतकेच वापरायचे आहेत. दोन मध्यम आकाराचे टमाटर घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला बारीक किसून टाकलं तरी चालेल. टमाटर बरोबर आपल्याला हिंग वापरायचे आहे. हिंग का वापरायचे आहे? कारण की आपण कडधान्य वापरत आहोत. कोणत्याही कडधान्याच्या पदार्थाला हिंग वापरली की पोट बाजत नाही, शिवाय फ्लेवर सुद्धा चांगला येतो. आता टमाटर पूर्ण गळेपर्यंत चांगले शिजेपर्यंत, टमाटरचा टेक्स्चर सुद्धा दाणेदार येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागतो, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि तेलाचा वापर थोडासा जास्त केलं की तरी चांगली येणार, म्हणून थोडंसं तेल तुम्ही जास्तच वापरलं तर काही हरकत नाही. तुम्हाला रिझल्ट एकदम शंभर टक्के पाहिजे तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा. खरंच मंडळी बिना वाटणची ही रेसिपी तुम्हाला भरपूर आवडेल. अगदी नवशिके किंवा बॅचलर असतील त्यांनी सुद्धा ही रेसिपी ट्राय केल्यावर पहिल्या वेळेस न चुकता बनवू शकते. असं एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलं की टमाटर चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी आपल्याला याला झाकण लावून दोन मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. मस्तपैकी तेल सुटायला पाहिजे. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मस्त टमाटरला असा रंग सुटलेला आहे. आणि ह्याचा टेक्स्चर पाहू शकता आधी कसा होता आणि आता कसा आहे. संपूर्ण टमाटर गळून गेलेले आहेत आणि एकदम दाणेदार असं टेक्स्चर झालेलं आहे. अशा टेक्स्चरवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे दोन ते अडीच मिनिटं लागतात झाकून ठेवल्यावर आणि मध्ये मध्ये चमचा चालवत राहायचा आहे, नाहीतर तळाशी चिटकून राहणार, म्हणून मध्ये मध्ये चमचा चालवत राहायचा आहे. तर मंडळी इथे दोन किंवा तीन मसाले आपल्याला वापरायचे आहेत, ज्याच्याने ह्या मिसळची चव दुपटीने वाढेल. आता इथे सर्वात अगोदर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे रंग चांगला येण्यासाठी. कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे दोन चमचे. कोणताही घराचा साठवणीचा मसाला तुम्ही वापरू शकता, लाल तिखट वापरू शकता, गोडा मसाला वापरू शकता, घाटी मसाला सुद्धा वापरू शकता. काहीच नाही भेटलं तर कांदा लसूण मसाला वापरायचा आहे दोन चमचे. आणि इथे एक स्पेशल मसाला वापरत आहे, तो तुम्हाला कोणत्याही वाहनाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल. एक ते दीड चमचा किचन किंग मसाला. तुम्हाला किचन किंग मसाला भेटत नसेल तर तुम्ही एक चमचा गरम मसाला वापरू शकता.
काहीच तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर. आणि चांगल्या प्रकारे आता ह्याला तेल सुटेपर्यंत मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्याचं टेक्स्चर एकदम वाटणसारखं व्हायला पाहिजे. आपण कोणतंही वाटण नाही वापरलेलं आहे तरी सुद्धा ह्याचं टेक्स्चर वाटणसारखंच व्हायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला कळेल वाटण न वापरता ही मिसळची रेसिपी कशी बनते. तर मंडळी मिनिटभर परतून झालेला आहे आणि ह्याचा टेक्स्चर पहा एकदम मस्त आलेला आहे. सगळ्यांना वाटेल की ह्याच्यामध्ये वाटण वापरलेलं आहे, पण अजिबात वाटण वापरलेलं नाही, ते तर तुम्ही पाहिलंच असणार. हे कांद्या आणि टमाटरचं मिश्रण असं एकदम दाणेदार झालेलं आहे. जितका वेळ तुम्ही ह्याला परतवायला लावणार तितकंच रिझल्ट एकदम शंभर टक्के येणार आणि चव तर विचारूच नका तुम्ही. आता फायनली ह्याच्यामध्ये आपल्याला मटकी वापरायची आहे, मोड आलेली संपूर्ण मटकी टाकायची आहे आणि ह्याच्यासोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा बारीक कापून घ्यायचा आहे. कच्चा बटाटा आहे बरं का, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण मिसळला चव चांगली येणार. आणि इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी. आता इथे आपल्याला तिखट वापरायचं आहे. अगोदर जे वापरलं होतं लाल काश्मीरी तिखट वापरलेलं होतं, ती फक्त रंग येण्यासाठी आहे. इथे एक चमचा लाल तिखट आहे. जितकं तुम्ही झणझणीत खाता त्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकता. आणि चांगल्या प्रकारे ह्या मसाल्यामध्ये मटकी आणि बटाट्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरलं तरी चालेल, तुम्ही पातळ बुडाचं भांडं वापरत असाल तर. मी इथे जाड बुडाचं भांडं वापरत आहे म्हणून करपण्याची जरा सुद्धा शक्यता नाही. तर इथे दीड मिनिटापर्यंत असं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे मटकी आणि बटाट्याला या मसाल्यामध्ये, असा रंग चांगला यायला पाहिजे. आणि आता ह्या वेळेस इथे पाणी वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्तच पाहिजे आणि सहसा बघायला गेलं की मिसळ पातळच असते, घट्ट नसते. इथे पाणी वापरूया आपण आणि पाणी आपल्याला अर्धा लिटरपेक्षा जास्त वापरायचं आहे, ते सुद्धा गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्याने चव बॅलन्स राहते, कुकिंग प्रोसेस कमी होत नाही, शिजतच राहतं, म्हणून आपल्याला इथे गरम पाणी वापरायचं आहे. संपूर्ण गरम पाणी मी टाकलेलं आहे, अर्धा लिटर नाही पावणा लिटर टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या वेळेस इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे यांना ढवळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही एकदा टेस्ट करून पहा, थोडंसं ढवळून घेतल्यानंतर थोडीशी उकळी येऊ द्या आणि मगच टेस्ट करून पहा कोणते मसाले कमी जास्त वाटत असतील, मीठ कमी जास्त वाटत असेल किंवा आणखीन तिखटपणा तुम्हाला पाहिजे असेल तर ते मसाले मिक्स करू शकता. आणि हो, तुम्ही ह्याच्यामध्ये एक छोटासा तुकडा गुळाचा सुद्धा टाकू शकता चव बॅलन्स राहण्यासाठी. मला पर्सनली गुळ आवडत नाही भाजीमध्ये, तुम्ही वाटलंच तर वापरू शकता. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे ढवळून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला झाकण लावायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटापर्यंत गॅसला मंद करून मस्तपैकी शिजू द्यायचा आहे. तुम्ही कुकरचा वापर करत असाल तर कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून घ्यायचा आहे. वीस ते बावीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. हा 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 काय खमंग वास दरवळत आहे मंडळी. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. मंडळी आणखीन एक टिप देतो मी तुम्हाला, तुम्ही वाटलंच तर ह्याला जास्त वेळ सुद्धा शिजवू शकता. म्हणजे मी तर ह्याला वीस मिनिटापर्यंत शिजवून घेतलेला आहे, तुम्ही ह्याला अर्धा तासापर्यंत शिजवू शकता, चाळीस मिनिटापर्यंत शिजवू शकता. तुमचं भांडं जाड असेल पातळ असेल त्या क्वालिटीवर अवलंबून आहे. वीस ते बावीस मिनिटापर्यंत मस्त शिजलेला आहे आणि मस्त अशी तरीदार झालेली आहे. तरीचा रंगही एकदम सुरेख आलेला आहे. आता मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवतो याची. अशा पद्धतीने मिसळची रेसिपी एकदा बनवणार तर तोंडाची चव दिवसभर जाणार नाही, इतकं मी खात्रीने सांगतो मी तुम्हाला.
असं प्लेट पहिलं सजवून घ्यायचा आहे. हा आहे मिक्स चिवडा, बारीक कापलेला कांदा आणि पाव ठेवायचा आहे. एक खाली प्लेट घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर मटकी टाकायची आहे, मग नंतर मस्त अशी तरीदार रस्सा टाकायचा. असा दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट झालेला आहे. आता वरतून असा आपल्याला असं मिक्स गाठ्या ठेवायचा आहे. पाहिलं ना मंडळी, एकदम हुबेहूब पुणेरी मिसळ सारखा दिसतोय, पण चवीलाही तसाच लागतो बरं का. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ट्राय करा आणि घरच्या मसाल्यांबरोबर किचन किंग मसाला वापरा, त्याच्यानेच ह्या मिसळची चव दुपटीने वाढते. मस्त असा पाव घ्यायचा आहे आणि पावचा तुकडा असा तोडायचा आहे आणि अशी मिसळ खायची आहे. ओ हो हो हो, तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.